गायकवाड गोळीबार प्रकरणावरून आदित्य ठाकरेंनी शिंदे सरकारवर ट्विट करत टीका केली आहे. आदित्य ठाकरेंनी 6 घटनांची आठवण करून देत शिंदे सरकारवर ताशेरे ओढलेत. महाराष्ट्र भाजप पुरस्कृत खोके सरकारनं निर्णय घेतलाय, आताच्या कायदा सुव्यवस्थेची ही एक झलक असं म्हणत आदित्य ठाकरेंनी 6 मुद्दे मांडलेत. ते कोणते आहेत ते आपण बघूयात. मुद्दा क्रमांक 1, काल रात्री एका भाजप आमदाराने पोलीस ठाण्यात मिंधे टोळीच्या नेत्यांवर 5 गोळ्या झाडल्या. घटना 2, गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत मिंधे टोळीच्या आमदारांना हातात बंदूक घेऊन मुंबईकरांना धमकावलं. प्रकरण 3, मिंधे टोळीच्या आमदाराचा मुलगा मुंबईतील एका व्यावसायिकाचं अपहरण करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. प्रकरण 4, मिंधे टोळीच्या आमदाराच्या लोकांनी उत्तर मुंबईत भाजप कार्यकर्त्यांना मारहाण केली. प्रकरण 5, मिंधे टोळीचा एक नेता त्यांचा मुलगा एका कुटुंबाला मुलीला त्यांच्या घरात मारहाण करताना कॅमेऱ्यात कैद झाला. प्रकरण 6, ठाण्यातील मिंधे टोळीच्या स्थानिक नेत्यांनी IVF उपचार घेत असलेल्या महिलेला मारहाण करून पोटात लाथ मारली. गेल्या 2 वर्षात बनावट व्हॉट्सअॅप संदेशांवरून अनेक दंगली उसळल्या आहेत. गुंड व्यावसायिकांना धमकावतायत. या गुन्हेगारांच्या राजवटीत नागरिकांना सुरक्षित कसं वाटेल असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केला.